दहावीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. उद्या दुपारी 1 वाजता दहावीचा निकाल जाहीर होणार आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांनी लक्ष देऊन ही बातमी बघा. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी, कारण उद्या दहावीचा निकाल जाहीर होणार आहे. उद्या दुपारी 1 वाजता दहावीचा निकाल लागणार आहे. याआधी आपण बघितलं बारावीचा निकाल अगदी काही दिवसांआधीच लागलेला आहे. मात्र आता उद्या दुपारी 1 वाजता दहावीचा निकाल लागणार असल्याची या क्षणाची सर्वात मोठी अपडेट ही आपल्यापर्यंत पोहोचतीये. उद्या दुपारी 1 वाजता विविध संकेतस्थळांच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन आपला निकाल जो आहे तो तपासू शकणार आहात. एकंदरीत दुपारी 1 वाजता दहावीचा निकाल लागेल आणि त्यानंतर आपण पाहतोय विविध संकेतस्थळांच्या माध्यमातून तुम्ही आपले गुण जे आहेत ते तपासू शकणार आहात. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, आपण बघतोय दहावीचा निकाल उद्या लागणार आहे, काय अपडेट?
निश्चितपणाने दहावीचा निकाल उद्या दुपारी 1 वाजता विद्यार्थ्यांना ऑनलाईन जे असतील त्यांना त्यांचं रिझल्ट जो आहे तो मिळणार आहे. तत्पूर्वी 11 वाजता बोर्डाची सकाळी पत्रकार परिषद होईल आणि त्यानुसार सर्व विभागातले जे निकाल आहेत ते बोर्ड जाहीर करणार आहे. आणि उद्या ऑनलाईन पद्धतीने सगळा हा निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांना 11वीच्या प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज जे आहेत ते देखील उपलब्ध होणार आहेत. आणि लाखो विद्यार्थी खरं तर दहावीच्या परीक्षेला 9 विभागातून महाराष्ट्रात बसले होते आणि त्यांचा टर्निंग पॉईंट खरं तर जो आहे तो दुपारी उद्या 1 वाजता त्यांच्या हातात जेव्हा येईल त्याच्यानंतर सगळ्या 11वीच्या प्रवेशाची मोठी घोडदौड जी आहे ती देखील विद्यार्थ्यांची सुरू होणार आहे. पण तत्पूर्वी 11 वाजता बरोबर सकाळी बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद होईल आणि 9 विभागातील जे निकाल आहेत ते देखील जाहीर होणार आहेत.
धन्यवाद अक्षय दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण बघतोय दहावीचा निकाल जो आहे तो उद्या लागणार आहे आणि विविध संकेतस्थळांच्या माध्यमातून तुम्ही उद्या दहावीचा निकाल बघू शकतात. SSC बोर्डाचा हा निकाल असणार आहे. दुपारी 1 वाजता आता हा निकाल जाहीर होणार आहे आणि तो देखील उद्या दुपारी. खरं तर दहावीचा निकाल मे महिन्याच्या मध्यावरच लागत असतो आणि यंदा देखील मे महिन्याच्या मध्यावर आता दहावीचा निकाल जाहीर होणार आहे. एकंदरीत साम टीव्हीने बातमी सुद्धा दाखवलेली होती. बारावीचा निकाल लागल्यानंतर अगदी आठवड्याभरामध्ये दहावीचा निकाल जाहीर होणार अशी अपेक्षा होती आणि अगदी उद्या दहावीचा जो निकाल आहे तो आता लागणार आहे. अर्थातच 13 मेला दहावीचा निकाल तुम्हाला बघता येणार आहे. विविध संकेतस्थळांवरती दुपारी 1 वाजता तुम्ही हा निकाल बघू शकता. ती संकेतस्थळं नेमकी कोणती, कुठे तुम्ही निकाल बघू शकतात पाहूयात चला ग्राफिक्सच्या माध्यमातून. maharesult.sscboard.in या संकेतस्थळावरती तुम्ही आपला दहावीचा निकाल बघू शकतात. maharesult.mkcl.com वरही हा निकाल तुम्हाला बघता येणार आहे.
तर आपण पाहतोय दहावीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. कोणकोणत्या संकेतस्थळावरती निकाल बघता येईल आपण पाहिलं. maharesult.com वर तुम्ही आपला निकाल तपासू शकणार आहात. शिवाय maharesult.sscboard.in वर सुद्धा तुम्ही हा निकाल जो आहे तो तपासू शकणार आहात. दहावीचा निकाल अतिशय महत्त्वाचा, त्यानंतरच पुढची दिशा जी आहे ती विद्यार्थ्यांची ठरत असते. मात्र आपण बघतोय उद्या दुपारी 1 वाजता हा निकाल लागणार असून कोणकोणत्या संकेतस्थळांवरती हा निकाल बघता येणार ते आपण आत्ताच आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहिलंय.